आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. नेताजी सुभाषचंद्र बोस हाऊसिंग सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा ठरली वादळी. आज दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस हाऊसिंग सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन रावसाहेब चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. चर्चेच्या विषयांमध्ये ओपन स्पेस, सातबारा उतार्यावर नाव चढवणे, रस्ते, कचरा अशा अनेक विषयानंतर चर्चेचा विषय ठरला म्हणजे प्रशासकीय कालावधीमध्ये असणारे प्रशासक अमजद पठाण यांच्या कालावधीतील सर्व आर्थिक व्यवहार, नावे ट्रान्सफर करणे व इतर सर्व बेकायदेशीर कामांची चौकशी करावी असे ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी सोसायटीचे चेअरमन, कोषाध्यक्ष, सचिव व सर्व संचालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रियंका श्री सागर यांनी मानले. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
तुम्ही त्यांच्यावर टाकला, तुम्ही
हॅलो, तुम्ही काय म्हणताय की आम्ही ग्रामपंचायतीचे पत्रव्यवहार करतो. पत्रव्यवहार चालणार नाही हो. तुम्ही सदस्य आहे, सोसायटी आंदोलन करा या, तुमच्या नाव उभा करू. तुम्ही काय
काय करा आंदोलन व्यवस्था तुमची संघ आहे.
सगळ्यात सगळ्यात मोठी हे झालं.
करा रस्ता रोको. बघूया आपण.
सगळ्यात मोठी तक्रार आहे कचऱ्याची. कचऱ्याची तुम्ही काय व्यवस्था केला? मागच्या बाजूला तुम्ही विचारलं, करूया, आंदोलन करूया, कुठे काय केलं तुम्ही? काहीच केलं नाही. हा, आम्ही आज इथून पुढे तुम्ही कचरा व्यवस्था नाही केला, तुम्ही कंपाऊंडच्या
तुमच्या सोसायटीमध्ये उद्यापासून टाकण्यात येईल. सगळं
साहेब, आपण ज्येष्ठ आहात. मी काय सांगतो तुला ऐका. मी सभा पूर्ण करा, शेवटी तुम्हाला बोलायला, तुमचे मुद्दे मांडायला, मुद्दे मांडायला.
बोलत नाही, बोलत आजपर्यंत 51 वर्ष झालं आम्ही तुमचं ऐकत आलोय. आता आमचं तुम्ही, आम्ही तुमचं ऐकणार नाही. आमचं ऐका तुम्ही.
आम्ही 5
नाही, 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 तुम्ही वकील राजा हो, तुम्ही 10 वर्षाला निवडून आलाय. आम्ही आता तुमचं ऐकणार नाही.
शेख साहेब.
तुम्ही आमचं ऐकायचं. तुमच्यामुळं आम्ही हा, नाही, नाही, आमचं ऐकायचं तुम्ही.
तुमचं झालं
हा, तुम्ही आमचं ऐकायचं. कचऱ्यात काय व्यवस्था करणार तुम्ही? कचऱ्यात काय व्यवस्था करणार तुम्ही? हा?
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.